ऐतिहासिक कोल्हापूरची क्रीडा नगरी म्हणून ओळख आहे ती कुस्ती, फुटबॉल आणि हॉकी या खेळांमुळे. या शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉकी स्टेडियम व्हावं यासाठी 2017 मध्ये खासदार असताना संभाजीराजे यांनी क्रीडा मंत्रालयाकडे सातत्यानं पाठपुरावा केला आणि खेलो इंडिया योजनेतून 5.5 कोटींचा निधी मंजूर करून महापालिकेच्या मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमचा कायापालट केला. ग्राउंडवर जागतिक दर्जाचे ॲस्ट्रोटर्फ बसवण्यात आले असून संपूर्ण स्टेडियम अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज करून या मैदानावर आंतरराष्ट्रीय सामने भरवण्यासाठी संभाजीराजे प्रयत्नशील आहेत. एवढंच नाही तर शासनाकडे पाठपुरावा करून कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनसाठी 30 एकर जागा हस्तांतरित करण्याबाबत ऐतिहासिक निर्णय घेतला तो संभाजी राजे यांनीच. आणि कुस्ती परंपरेला नवचैतन्य येण्यासाठी स्वराज्य केसरी नावानं भव्य निकाली कुस्त्यांचे मैदान भरवण्यास सुरुवात केली तीही राजेंनीच. आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम कोल्हापुरात उभारलं. संभाजी राजे होते साथीला म्हणून सारं घडलं.
शिवरायांना अभिप्रेत स्वराज्य येणार, शिवशाहूंचा वारसा पुढे नेणार. पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.